तुझे नवीन नवीन जे व्हिडिओ व्हिडिओ येतात ना, ती बघतच असते नुसती.
कंटिन्यू बघत असते.
Continue continue.
तुमचं नाव?
माझं नाव विशाल हंडे.
विशाल. तर फ्रेंड्स, आपल्याला विशाल दादा सकाळी भेटायला आलेले. काहीतरी आहे जे आपल्याला येत्या दोन दिवसात समजेल. Bye bye bye, thank you so much. Handshake handshake करते. Bye bye. हा. Good afternoon friends, welcome to the new vlog. Breakfast वगैरे तर झालाय सगळ्यांचा. इथे ऍपल कापून चालू आहे थोडं थोडं. चाकू नको, चाकू नको. काय चाकू नको बेटा, चाकूचं काय करणार आहे तू? हे काय चालू आहे?
बघ काहीतरी बनवतोय.
तू चालली आहे ना?
चालली आहे पण तरी पण.
ते काढ दे मग ते. मला जो मॉल आपण आठवतोय फ्रेंड्स, काही एक महिना अगोदर गेलेलो तिथे, ते कार्डवरती चालतं ना गेम्स वगैरे. तर मी आज बुकूला घेऊन चाललोय तिथे. तर तिथे आपण बघू काही एक दोन एक एक दोन गेम्स आहे जे मी ठरवले Bhaavyaला आपण तिथे खेळू, कारण की तिला ते आवडले होते जास्त. खूप वेळ झाला तिथं कुठं नेला नाही असं पब्लिक प्लेसमध्ये, तर म्हटलं आज घेऊन जाऊ संडेच्या दिवशी. येणार ना? अरे रिमोटनी कोण कापता का? ओके, तर हे काय बनवलं? पावभाजी.
हा तर लवकर.
हे पूजा खूप तरी मार. अरे वा, छान बनवले.
झाली
येस.
तरी बटर टाकायचं अजून.
तुम्हाला एवढंच की तुम्ही दोघं खाणार, तुम्हाला तिखट लागेल.
तुम्ही दोघं
तुला आणि दया मावशीला.
तिखट आहे ना?
हा
हा तिखटच बनवलं.
नाही, पण तुम्हाला जास्त लागेल. पूजा तिच्या फ्रेंड सोबत चालली आहे शॉपिंगसाठी. कधीपर्यंत येणार तुम्ही? संध्याकाळी.
साडेसात सात.
टाकून दिला बटर आता ह्याच्यामध्ये. हे बघा, मला शिर्डीला असं पाणी पिताना बघितलेलं. पी बेटा पी.
साईड.
असं हात लावून पाणी प्यायचं बघितलेलं. ते ती पण तेच करते. तर हात पुसला पूजा तिने.
ए
<laughs> जे बघते ना लगेच तसं करायला बघते लगेच, है ना बेटा?
पुष्कळ.
कालचा ब्लॉग अपलोड केला फ्रेंड्स, मग एकदा त्याची क्वालिटी आणि साऊंड वगैरे चेक करून घेऊ. हा बेटा, काय झालं? हा पायाला लागलं ना, पडली ना मगाशी. काय होतंय?
One five six seven pay केलेत ना आपण ते लास्ट टाइमचे
कोणाला? कसले?
गेटवेला गेलो होतो ते.
हा
मला का पेमेंट दाखवतो कम्प्लीट?
फ्रेंड्स, इथं सीन असा झाला की त्या दिवशी आपण फिफ्टीन्थ ऑगस्टला गेलो होतो उबर करून रेंटल, तर त्यांनी तिथं कदाचित ते अपडेट नाही केले की पेमेंट झालं करून निघतानाच आपण त्यांना पेमेंट करून निघालो होतो. बट ते अजून पूज
तुझा पे तुझा मोबाईल देतो मला.
प्रोसेसिंग पेमेंट वाय आपण केलं तुझा.
आता लगेच त्या दिवशी आपण ला- फिरत होतो तर त्यांचा नंबर आपण घेऊन ठेवला होता. एकदा त्यांना विचारू तुम्ही अपडेट. हेलो, याद है उस दिन हम लोग पंद्रह अगस्त के दिन शाम को घूमने गए थे सी एस टी, तो वो आपने अपडेट नहीं किया क्या?
हाँ हाँ,
पेमेंट हो चुका है? यहाँ पे पेमेंट पेंडिंग बता रहा है अभी तक.
क्या बात कर रहे हैं?
हाँ, एप्लीकेशन में बताया नहीं कि आपने मतलब पेमेंट कर दिया है, तो वो भरने बोल रहे हैं पहले का.
अभी क्यों भरने बोलेगा? आज शनिवार है क्या?
हाँ, रविवार है.
संडे, आज संडे है।
हाँ.
हाँ, तो अभी आज तो हो नहीं पाएगा। कल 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 अगर मैं अभी तो देख नहीं पाऊंगा, कल कराऊंगा। आज दिखा रहा है क्या?
अरे अभी हम लोग को अभी हम लोग हाँ, अभी हम बाहर जा रहे हैं ना, तो वो पहले का पेमेंट करने बोल रहे हैं सर जी. पंद्रह सौ छोटा अमाउंट नहीं है ना.
तो लेकिन आज मैं करूंगा भी तो आ, आपको जाएगा नहीं ना अभी तो मैं कर दूंगा। मान लो आ, अगर ऐसा रहेगा मैं कर दूंगा, लेकिन सोमवार पे आपको पेमेंट पहुंचेगा।
हाँ.
अरे बट उसी दिन क्यों नहीं किए?
अरे उस दिन क्यों नहीं किया आपने फिर?
मैं तुरंत कर दिया था, लेकिन अब मालूम नहीं बारह बजे के बाद क्यों नहीं हुआ। उसी दिन आप बोले तो एक बार और कर देता, दूसरा राइड आ गया था।
अरे तो अभी हम लोग को पंद्रह सौ पहले पे करने बोल रहा है और फिर बाद में बोल रहे हैं दूसरा राइड बुक करो.
तो क्या बताऊं सर, अगर उसी दिन मैं फोन कर देते क्या है कि आपको पेमेंट तुरंत किया कंटिन्यू कर,
लेकिन अभी अभी मेरे को बुक करना है, कैसे करूँ? मेरा तो हो नहीं रहा है वो बुक.
तो वो आपको पंद्रह सौ बोल रहा है भरने के लिए, तो आपको भर दो फिर।
कैसे भर दूं? मैंने ऑलरेडी आपको दे दिए तो पैसे वापस से कैसे भर दूं मैं?
तो तो उबर कंपनी में जाएगा तो सोमवार ही पैसा जाएगा ना। आज तो शनिवार संडे दो दिन तो बंद ही रहता है कंपनी।
लेकिन मैं आपको ऑलरेडी दे चुकी हूँ पैसा और अभी मैं बुक करना है मेरे को, तो वापस से मैं पंद्रह सौ रुपये पेमेंट करूँ?
हाँ हाँ,
मतलब तीन हजार रुपये मेरा वैसे ही चला गया.
नहीं नहीं, तीन हजार तो ये पंद्रह सौ आप करोगे ना, ये पैसा अगर तुरंत भी मैं कर दूंगा ना, कंटिन्यू कर दूंगा, लेकिन आपको नहीं जाएगा, सोमवार ही जाएगा।
हाँ. ठीक है, तो कल आप करोगे वो?
हाँ अभी मैं कर दे रहा हूँ, लेकिन पैसा सोमवार को जाएगा आपके अकाउंट में कल।
हाँ ठीक है, चलेगा, कर दो.
हाँ हाँ कर देना।
सगळं सकाळपासून सुरळीत चाललंय, शांत आणि हे वेगळंच. नाही झालं तर आपण मग आता त्यांचा एकतर उबरचा कस्टमर केअर नंबर पण नाही की त्यांना कोऑर्डिनेट करता येईल, बोलता येईल. हा, पंधराशे is not a small amount. ते कर माझ्या अकाउंटने बुक कर मग.
माझ्याकडे दोनशे आठ रुपये दाखवते आणि तुझ्यावर टू एटी टू दाखवते.
तुझं ओलातून कर ना मग.
ओलामधून तीनशे रुपये जाते.
ज्या लोकेशनवरती पूजाला जायचं आहे तिथं माझ्या ह्याच्यामध्ये टू एटी टू आहे आणि पूजाच्या ह्याच्यामध्ये दोनशे आठ. तेव्हा आपण उतरल्यावरती चेक पण नाही केलं ना की अपडेट केलंय, because ते नाही जास्त लक्ष देत आपण की त्यांनी अपडेट केलंय की नाही ते. असं विश्वास ठेवून आपण निघतो लगेच आणि ते आता आता निघायच्या टायमालाच मग आपण चेक करतो ना परत. लकीली त्यांचा आता नंबर माझ्याकडे राहिलाय त्या दिवशी की आपण गाडी सोडली की मग त्यांना फोन करून विचारायला की तुम्ही कुठे आहे, मग आम्ही तिथे चालत होतो अशा टाईपमध्ये. म्हणून तो नंबर राहिलाय, म्हणून ते आता बोलणं होतंय त्यांच्यासोबत. जास्तच त्यांनी हे ते केलं उद्या परवापर्यंत मग जाऊ जाऊ सरळ पोलीस स्टेशनमध्ये.
ए काय प्लेट कुठे ठेवला?
एक छोटासा अपडेट फ्रेंड्स, पूजा Bhaavyaला पण घेऊन चालली आहे सोबत. तर Bhaavyaने नवीन मला फ्रॉक घातलाय. कसा आहे बेटा फ्रॉक? हा, ते चप्पल घालून यायचं पहिले, जा जा.
दुसरी कुठे आहे याच्यातली?
ह्याच्या खाली आहे.
चल.
बाय बाय. हो यो टाटा बुगू. खाली सोडायला आलो होतो फ्रेंड्स यांना, तर ऑटो भेटली पण. बाय बुगू. हा चावी आणली, हा आणली आणली. टाटा टाटा बाय बेटा. तर लंचमध्ये फ्रेंड्स पावभाजी तुम्हाला माहितीच आहे, ते खाता खाता आपण आज काहीतरी मूवी पण बघणार आहे यासोबतच. फ्रेंड्स आत्ताच जस्ट ताई आल्या होता त्याच्या दोन डॉटर सोबत. बुग्गू असल्यावरती मग त्यांच्यासोबत आपण मुवमेंट शेअर करू ब्लॉगमध्ये. सध्या ताई आल्या बट बुग्गू पण नाही, पूजा पण नाही आणि मी पण आता निघत होतो बाहेर, तर त्यामुळे जे just had a little bit conversation आणि नंतरला ताई गेल्या. अँड सो सॉरी ताई जर तुम्ही ब्लॉग बघताय. तर फ्रेंड बुग्गू आणि पूजू दोघेही आले आहेत घरी. मग पाणी वगैरे भरून टाकलंय, भांडे पण धुवून टाक.
सगळं भरलं पाणी पाणी.
हा झालं, प्यायचं पण टाकीचं पण भरलंय. आता फिरून आले, पाठ दुखत असेल
अरे बोले असं जरा असं दाब ना जरा.
म्हणजे आता काय हे जास्ती पेन व्हायला लागलं का? काय होतं सेम?
सेम काय त्याच्यापेक्षा जास्त.
कुणाकडे जायचं मग?
हा एक डॉक्टर तिकडे जाऊया ना.
आयुर्वेदिक वाला बोलते
आयुर्वेदिक आणि ते फिजिओथेरपी असतं त्यांच्याकडे पण जा.
म्हणजे या गोळ्यांनी पण फरक नाही पडत आहे मग आता?
काहीच नाही पडत आहे यार. उद्याच जाऊया आपण.
पक्का काय दही वगैरे खाल्ला आता बाहेर गेल्यावरती?
काहीच नाही खाल्लं यार. पूर्ण स्ट्रिक्ट डाईट, म्हणजे ते स्ट्रिक्ट पाळते की ते नाही खायचं.
जे मेडिकेशन चालू केले डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन अनुसार ते पण व्यवस्थित चालू आहे. पूजा जेवण पण जे पण सांगितलं त्यांनी अवॉइड करायला त्याच्याकडे पण आपण पूर्ण लक्ष देऊ नये. थोडंफार कधी तिने खाल्लं तर खाल्लं, नाही तर नाही. त्यात ते मसाज मसाज पण होतोच ना रात्री, त्यामुळे लावते तिला ना, किंवा अधूनमधून चालूच आहे. मग बेल्ट घ्यायचा का पाठीचा?
नाही, आपण ते डॉक्टरकडे जाऊया डायरेक्ट, प्रॉपर ऑर्थोपेडिक्स कडे जाऊया. तर काय नाही आहे.
काय शोधते बेटा? बेल्ट नको
बेड ते ऑर्थोपेडिक्स असतात ना त्यांच्याकडे जाऊया ना प्रॉपर, त्यांच्याकडूनच घेऊया.
केलं हिने, रडली बिडली?
अजिबात नाही. एका मुलीला मारलं पण.
अरे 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 का रे, कुठे फायटिंग केली बाहेर जाऊन? बघो तू फायटिंग केली बाहेर जाऊन का? कुणाला मारलं तू? इथे बघ, कुणाला मारलं? कुणाला मारलं बाहेर जाऊन? पंच मारला का? तसलं नाही करायचं बेटा, that is wrong. काय झालं तर मम्माला सांगायचं, ओके? नाही तर ओरडायचं, हात नाही उचलायचा. काय झालं? मम्मा मम्मा ओरडली तुला बाहेर गेलं? पूजा तू ओरडली तिला बाहेर गेलं? झोप तू आज गोळ्या मिस केल्या का दुपारच्या? Time for dinner friends. काय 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 बेटा? हा पी पाणी, पाणी पी, बरोबर पाणी प्या.
व्हेरी गुड, शाबाश शाबाश. पाणी संपेल बेटा, राहू दे. लेटेस्ट एपिसोड आपण बघायचा राहून गेला होता.
निखिल आणि योगिता
दोघं पण. हा, तसं पण ते दोघं काही जास्ती करत नव्हते रे. निखिल तांबले तर मला वाटतं पहिल्या आठवड्यात तोच गेला पाहिजे होता ह्यांच्या ऐवजी. ते वारकरी गेलेले ना दादा, ऍटलिस्ट ते एंडिंग एंडिंगला बोलायला तरी लागलेले.
बोलत होते, स्टार्टिंग पासून बोलत होते ते.
मग ह्यांना हे आता उगाच इथपर्यंत स्ट्रेच केलंय. नजर काढायचा टाइम चालू आहे फ्रेंड्स आता. काम ठेव ना जरा इथून, चक्का द्यायचा का? <laughs> ती उभी पण झाली, खूप वेळा झालाय ना तिच्यासोबत हे.
इथे ग बाई.
संपला, संपलं ते बेटा.
का बघू मी, का बघू? मला विचारतेस बाहेर जाताना? हा, बाहेर जाऊन येतेस आणि मग मम्मा बघ, मम्मी बघ, हर्ष बघ, सर्वांना दाखव.
बरं झालं, तसंच पाहिजे.
नाही बघायचं मला आता, हे खायचंय. फ्रेंड्स, हिला अजिबात हिला अजिबात बघू नका. फोन लावते त्या माणसाला ना. आणि पालला पण लावा, पालला पण यायला सांगा, डोअरच्या बाहेरच आहे.
ते पाय पाय टाकून बसली. बर तू खाऊन घे बेटा लवकर.
आणि तोंड पण बघायचंय. हो हो हो. काय
डोकं ठेव, डोकं ठेव, डोकं ठेव, ती झोपवतीये.
गणपती बाप्पा.
झोपव बेटा, मग झोपव. हा चुप, मी चुप बसलो बेटा, मी काय बोलतो का? पहिले जेवण करून घ्या. बॅगचा बेल्ट घ्यायचा आपण, पट्टा.
पहिलं मी तर डॉक्टरकडे जाणार.
कोणत्या सेम म्हणजे त्याच डॉक्टरांकडे ना?
नाही, दुसऱ्या आता
काय बोलतो, एक्सरे वगैरे आपण सगळं काढलं ना.
दुसऱ्या डायरेक्ट त्या. हो, पण आता ते जे डॉक्टर, जे हाडांचे डॉक्टर असतात ना.
तू एक हफ्ता आपण काम करूया ना प्रॉपर, ते सगळं थांबवूया ना. वांगा बिंगा त्यांना अंजाण्यामध्ये ते वांग्याचं भरीत वगैरे सगळं झालंय, तर जरा एक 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 हफ्ता आपण भात वगैरे कमी, हे ते सगळ्या गोष्टी करून बघू ना. खास करून मी तर बोलतोय पायासाठी ती सॉफ्ट वाली चप्पल पण आण घरात. वेगळंच चालू आहे काहीतरी.
काय वेगळंच काहीतरी.
सगळं काय त्या हर्षलाच आहे. कधी अशी आली नाही की मम्माचं डोकं दाबलंय किंवा पाय दाबलाय.
खूप केलंय, खूप केलंय. हा, मम्माच असते तिचं, कधीतरी हर्षकडे येते.
लोकांना पण सगळ्यांना माहित आहे कोणाकडे जाते ती पहिलं आणि कोणाचं नाव दिवस रात्र जप करत असते ते.
नाही, पूजाकडे. मम्मा मम्मा बघू बघू इथं बघ. मम्मा आवडतं की हर्ष?
बघितलं?
मम्मा बोलली ती.
हर्ष हर्ष बटू, ही मम्मा आहे, ही मम्मा आहे, ही हर्ष आहे.
झालं, हे वेगळाच गेम काहीतरी चालू.
मग बरोबरच आहे.
तोंडी विचार ना.
तोंडी नको, हे घे. बघितलं?
आता तू कर मला. ना ना, तिला हलवता नाही, बाकी ती हे करते. पूजा खेळ तिच्यासोबत. तर येस फ्रेंड्स, असा काही होता आजचा दिवस. या व्लॉगसाठी इतका वेळ दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye, have a great day ahead friends.
हे रक्षाबंधनचं विश केलंस का?
आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून each and every female, okay, each and every viewer जेही व्लॉग बघत आहेत, happiest Rakshabandhan to all of you. Stay safe and be healthy. Bye bye friends, bye bye. का पूजा, तुला एसीमुळे तर त्रास होत नाही?
अरे एसी तर मी ऑफिसमध्ये असताना पण यूज करत होती.
मग ऑफिसमध्ये पण पाठ दुखायची. ए, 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 नको घाबरू, ए नको घाबरू मला. तुझ्या.